नमस्कार, मी Dr Amit Karkare. सोप्या भाषेमध्ये वैद्यकीय ज्ञान याच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, त्याचं उत्तर बघणार आहोत, तो म्हणजे दिवसभरामध्ये किती पाणी प्यायचं. खरं म्हणजे या विषयावर ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. I think गेले दहा एक वर्ष तो तिथे आहे आणि दर महिन्याला आपण जर ॲनालिटिक्स बघितले तर तो व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा बघितला जातो. पण तरीही त्या व्हिडिओच्या खाली काही प्रश्न असे आहेत की त्यानंतर मला असं लक्षात आलं की लोकांनी तो पूर्ण व्हिडिओ बघून सुद्धा काही वेळा लोकांना अजून काही प्रश्न उरलेले आहेत याच्याबद्दल. सो थोडासा विस्तृत प्रमाणामध्ये आपण याचं उत्तर बघूया की दिवसभरामध्ये किती पाणी प्यायचं. पेशंट जेव्हा आम्हाला भेटतात आणि आम्ही त्यांना विचारतो की साधारण पाणी व्यवस्थित जातं आहे का, तर ते आम्हाला लिटरचं अंदाज सांगत असतात की आम्ही साधारण दोन लिटर पाणी पितो, चार लिटर पितो, सहा लिटर पितो, आठ लिटर पितो. ते एखादी अशी बाटली दाखवतात पाण्याची आणि म्हणतात की ही बाटली अशा आम्ही सहा संपवतो मी दिवसभरामध्ये, आणि मग ते बरोबर आहे का असा प्रश्न येतो. तर थोडक्यात मी एक पोळी खातो ती बरोबर आहे का, का एखादा माणूस म्हणेल की मी चार भाकऱ्या खातो ते बरोबर आहे का, एखादा म्हणेल की मी वाडगा भरून एकदाच दिवसभरात जेवतो ते बरोबर आहे का, कोणीतरी म्हणेल नाही मला तीन वेळा जेवण लागतं ते बरोबर आहे का. प्रत्येक माणसाची व्यक्ती जशा प्रकृती तसंच प्रत्येक प्रकृतीप्रमाणे प्रत्येक शरीराला लागणारा पाण्याचं, अन्नाचं, वेगवेगळ्या पोषण द्रव्यांचं प्रमाण हे वेगवेगळं आहे. साधारण पाण्याचं प्रमाण तुम्हाला मी सांगतो कसं किती पाणी आपल्याला लागू शकतं ते. आपल्या प्रत्येकाचं जर आतली त्वचा बघितली, शरीराच्या आतली म्हणजे आपलं तोंड, आपले डोळे ओले असतात, आपलं आतडं, आपले फुफ्फुसं, शरीरातला आतला सगळा भाग हा बऱ्यापैकी ओला असतो. हे जे ओलेपण आहे, आपल्या आपली लाळ तयार होणं, आपल्या डोळ्यांमधला ओलेपणा टिकणं, हे जे सगळा ओलेपणा आहे तो ओलेपणा टिकवण्यासाठी शरीराला साधारण एक लिटर पाणी लागतं. आपल्याला घाम अगदी थंडीमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये घाम येत असतो, कारण शरीराचं टेम्परेचर हे मेंटेन करायचं असतं. उन्हाळ्यामध्ये तर खूपच जो जास्ती प्रमाणात येतो काही लोकांना, पण घा आपलं शरीराचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये घाम येत असतो, तो इव्हॅपोरेट होत असतो ते. अशावेळी हे जे सगळ्या ज्याला आम्ही इनसेन्सिबल लॉस म्हणतो हा साधारण एक लिटर असतो. सो आपण जे पाणी पितो त्यातलं एक लिटर पाणी तर शरीराच्या आतल्या सगळ्या कामासाठी किंवा शरीराला वंगण म्हणून किंवा त्याला ल्युब्रिकेशन म्हणून किंवा शरीराला ओलं ठेवण्यासाठी आतून ह्याच्यासाठीच एक लिटर पाणी जवळपास वापरलं जातं. आणि मग बाकी जे आपण जास्ती पाणी पितो ते मग समजा गरजेपेक्षा जास्ती असेल तर ते युरिन वाटे बाहेर टाकलं जातं. आपलं युरिन आणि मल जो आहे तो टॉक्सिन्स किंवा जे काही न लागणारे घटक पदार्थ आहेत ते बाहेर टाकण्यासाठी आहे. सो समजा असं झालं की कचरा खूप तयार झाला पण तो नेण्यासाठी समजा ट्रकच आले नाहीत किंवा ट्रकच कमी असतील महानगरपालिकेकडे, तर कचरा उचलला जात नाही आणि मग तो साठून राहतो आणि मग त्याची दुर्गंधी पसरते, त्याचा त्याच्यामुळे रोग पसरतात. तसंच शरीराचं आहे. शरीरामध्ये काही कारणामुळे समजा खूप टॉक्सिन्स तयार होत असतील, आपण एखाद्या पोल्युटेड प भागामध्ये राहतो किंवा आपण अशा एखाद्या फॅक्टरीमध्ये काम करतो की जिथे खूप पोल्युशन आहे, आपल्याला सारखं काही ना काहीतरी याच्यातून अन्नातून किंवा ह्याच्यातून आपल्या पोटामध्ये जंतू जात आहेत. सो अशावेळी त्यांना त्यांच्याशी फाईट करून त्यां या सगळ्या कारणासाठी जर खूप सारी टॉक्सिन्स तयार होत असतील तर ती टॉक्सिन्स आपल्या शरीराबाहेर टाकण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये लघवी आणि मल हा तयार व्हायला हवा, कारण लघवी वाटे त्या सगळी टॉक्सिन्स आपली बाहेर टाकली जातात. तर थोडक्यात काय, लघवी व्हायला जर व्यवस्थित प्रमाणामध्ये व्हायची असेल तर आपल्याला व्यवस्थित प्रमाणामध्ये पाणी प्यावं लागतं. सो किती पाणी प्यायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सो सगळ्यात सोपं उत्तर जर विचाराल, कारण एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर, पाच लिटर, दहा लिटर असं प्रमाण सांगता येत नाही. तुम्ही समजा उन्हातान्हात काम करणारे मजूर असाल तर तुम्हाला एखाद्या ए सी हॉलमध्ये बसून काम करणाऱ्या माणसापेक्षा जास्ती पाणी लागतं, कारण तुम्हाला घामही तेवढा येत असतो, तुमच्या शरीराचं शरीरक्रिया खूप चालू असते असते दिवसभर, त्याच्यामुळे शरीरालाही जास्ती पाणी लागतं स्वतःला ओलं ठेवण्यासाठी, आतून घाम येत असतो, त्याचप्रमाणे वा खूप परिश्रम झाल्यामुळे सुद्धा पाणी जास्ती लागतं. तुम्ही मॅरेथॉन रनर असाल किंवा तुम्हाला समजा रनिंग प्रॅक्टिस तुम्ही करत असाल तरी तुमचं पाण्याचं प्रमाण किंवा पाण्याची गरज तुमची वेगळी असू शकते. मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही समजा थंड ठिकाणी काम करत असाल की जिथे तुमचा दिवसभर ए सी आहे, तुम्ही I T कंपनीमध्ये काम करताय किंवा तुमच्या तुमचं ऑफिस पूर्णपणे ए सी आणि त्याच्यात तुम्ही जवळजवळ बारा एक तास काम करता, तर मग अशा वेळी तुमच्या शरीराला लागणाऱ्या पाण्याची गरज ही इतरांपेक्षा कमी असू शकते. सो प्रत्येकाची गरज, प्रत्येकाचा प्रमाण हे वेगळं आहे. तर सगळ्यात कॉमन किंवा एक अगदी साधं सोपं गणित काय आहे, तर अत्यंत फिकट रंगाची लघवी जर तुम्हाला होत असेल आणि लघवीला समजा खूप स्ट्रॉंग वास नसेल तर याचा अर्थ आपण योग्य प्रमाणामध्ये पाणी पितोय. लघवीला वा रंग यायला लागला याचा अर्थ आपल्या शरीरातलं पाणी, आपण जे पाणी पितोय ते कमी आहे आणि थोडंसं जास्ती प्रमाणात प्यायला हवं आहे. आता हा रंग जो आहे तो वेगवेगळ्या कारणांमुळे येत असतो, पण काही का असेना पण शरीरातला घटक जे आहेत ते व्यवस्थित धुणं धुवून बाहेर पडतायत का हे चेक करण्यासाठी हा एक हे एक प्रमाण, हा एक क्रायटेरिया किंवा हे एक कसोटीचा दगड हा खूप चांगला आहे की तुमच्या लघ रोज तुमच्या लघवीचा रंग तपासा, सकाळची, संध्याकाळची, रात्रीची. जर तुम्हाला असं वाटलं की कुठल्याही लघवीला रंग आहे आणि न रंग असलेली ऑलमोस्ट पाण्यासारखी किंवा अत्यंत फिकट रंग असलेली लघवी जर तुम्हाला दोन तीन वेळा होत असेल दिवसभरामध्ये, त्याचा अर्थ तुम्ही अगदी व्यवस्थित पाणी पिताय. सो याच्या पुढे पुन्हा पुन्हा असा विचार करत बसू नका की किती लिटर पाणी प्यायचं. सर तुम्हाला एक लिटर पाणी पिऊनसुद्धा दोन तीन वेळा रंग नसलेली लघवी होत असेल तर याचा अर्थ आणि बाकी काही लक्षणं नसतील तर याचा अर्थ तुम्ही व्यवस्थित पाणी पिताय. पण समजा तुम्ही दोन तीन लिटर पाणी पिताय आणि तरी तुमच्या लघवीला खूप स्ट्रॉंग रंग आहे, तर याचा अर्थ की ते जे काही पाणी पिताय ते कमी आहे. तुमच्या शरीराची पाण्याची गरज काही कारणामुळे किंवा प्रकृती तशी असल्यामुळे ती जास्ती आहे, त्यामुळे अजून पाणी पिण्याची गरज आहे. सो तहान लागत असेल, ओठ कोरडे पडत असतील, थकवा येत असेल, चक्कर येत असेल, कॉन्सन्ट्रेशन नीट होत नसेल, फक्त लघवीचा रंग हा एक भाग झाला, पण अजून पण काही लक्षणं आहेत. तोंडाला कोरड पडते, सारखी सारखी तहान लागते किंवा पाणी प्यायला की फ्रेश वाटतंय, अशा वेळीसुद्धा पाण्याचं प्रमाण वाढवायला काही हरकत नाही. एक लक्षात घ्या की आपलं शरीर आपल्याला गणितामध्ये, विज्ञानामध्ये शिकवलं होतं चौथी पाचवीमध्ये की आपलं शरीर हे सत्तर टक्के पाण्याने भरलेलं आहे आणि मेंदू जर बघितला तर तो ऑलमोस्ट ऐंशी ते नव्वद टक्के पाण्याने बनलेला आहे. म्हणजे इतका तो हलका आहे आणि इतका त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे. सो तुम्ही जर योग्य प्रमाणामध्ये पाणी प्यायलं नाहीत तर मेंदूचं कामही नीट होऊ शकत नाही. सो माझ्याकडे जेव्हा जानेवारी मार्चपर्यंत दहावी बारावीची किंवा अभ्यासाला बसवायला जी मुलं येतात की यांचं कॉन्सन्ट्रेशन सुधारवायला हवं आहे, तर पहिला प्रश्न माझा असतो, हे व्यवस्थित पाणी पितायत का? कारण आपण जर पाणी व्यवस्थित प्यायलं तर आपल्या शरीराचं पूर्णच काम, मग ते पचन असेल, एखाद्या एखादा घटक पदार्थ जो आहे, पोषक पदार्थ अन्नामधला तो ॲब्झॉर्ब करणं असेल, मेंदूचं काम नीट होणं असेल, या सगळ्या गोष्टी या बहुतांशी पाण्यावर पाण्यावर अवलंबून आहेत. सो तुमच्या पाण्याचं प्रमाण योग्य ठेवा. पण याचा अर्थ रोज एक टँकरभर पाणी प्यायलं तर मग सोडियमचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. सो अगदी सगळ्याचा अतिरेक नको, पण आपण एकदम आपल्याला हेल्दी वाटतंय, पाणी प्यायल्यानंतर फ्रेश वाटतंय आणि मी म्हटलं तसं की अत्यंत फिकट रंगाची लघवी दोन तीन वेळा दिवसभरात होते, असं जर होत असेल तर याचा अर्थ तुम्ही पाणी अत्यंत योग्य प्रमाणात पिताय. अत्यंत साधे सोपे वाटणारे प्रश्न असतात, पण डॉक्टरांना कसे विचारायचे किंवा कोणाला विचारायचे हे कळत नसतं. असे प्रश्न आम्हाला कॉमेंट सेक्शनमधून कळवत राहा. त्या सर्व प्रश्नांची जे वैद्यकीय संदर्भामधले आहेत त्यांची उत्तरं आपण ही जी नवीन सिरीज सुरू केली आहे सोप्या भाषेमध्ये वैद्यकीय शिक्षण किंवा वैद्यकीय ज्ञान, त्याच्यामधून त्यांचे सगळ्यांचे उत्तरं देण्याचा आपण प्रयत्न करूया. सो तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्लीज कॉमेंट्समधून कळवा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.